नमस्कार, तिसरा डोळा न्यूजमध्ये आपलं स्वागत. मी सतीश चव्हाण. पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
कर्मचाऱ्यांच्या हितासाठी कार्यरत असणाऱ्या सांगली जिल्हा परिषद कर्मचारी कोऑपरेटिव्ह क्रेडिट सोसायटीची निवडणूक बिनविरोध होणे अपेक्षित होते. मात्र काहींनी संस्थेला कात्री लावण्याच्या उद्देशाने निवडणूक लादली आहे. अशा संधीसाधू विरोधकांना सुज्ञ सभासद खड्यासारखे बाजूला काढतील आणि जयदत्त सहकारी पॅनलच्या सर्वच्या सर्व उमेदवारांना निवडून आणेल, असा विश्वास कामगार नेते अरुण खरमाटे, दत्तात्रय शिंदे, गणेश मडावी यांनी व्यक्त केला आहे. आज सांगली जिल्हा परिषद मुख्यालय व मिरज पंचायत समितीत जाऊन जय दत्त सहकारी पॅनलच्या उमेदवारांनी सभासदांची भेट घेऊन मतरूपी आशीर्वाद मागितले.
कपाशीला पॅनल टू पॅनल मतदान करायचं.
ओके.
13 जणांचं पॅनल आहे. 13 शिक्के पडले तरच मतदान होणार आहे. ते 12 जरी पडले तर मत बाद होणार आहे. कृपया आपलं मत बाद करू नका, ही सर्वांना विनंती.
दांडके पॅनल आहे.
सगळ्यांना नमस्कार. बाळासाहेब, कपाशी. 13 शिक्के मारायचे.
दिसली कबशी की मार शिक्का.
कबशी मार शिक्का.
दिसली कबशी
मार शिक्का.
प्रशासन विभागातील सर्व कर्मचाऱ्यांना विनंती करण्यात येते की उद्या रविवार, उद्या शनिवार आहे, परवा दिवशी रविवारी आपलं बहुमूल्य मत जय दत्त सहकारी पॅनेलच्या 13च्या 13 उमेदवारांना बहुमताने विजयी करावं. कप बशी चिन्ह आहे, पॅनल टू पॅनल मतदान करावं. रविवारी आपलं बहुमूल्य मत विसरू नका. आपण नाही गेलं तर एका मतानं काय होतंय असं समजू नका, अशी या दत्त सहकारी पॅनेलच्या वतीनं सर्वांना विनंती.
सांगली जिल्हा परिषद कोऑपरेटिव्ह क्रेडिट सोसायटीच्या पंचवार्षिक इलेक्शनच्या अंतिम प्रचाराच्या कार्यक्रमासाठी आम्ही या ठिकाणी उपस्थित आहोत. खरं तर सांगली जिल्हा परिषदच्या कर्मचाऱ्यांचा आत्मा म्हणून समजली जाणारी ही पतसंस्था या संस्थेचं इलेक्शन जाणीवपूर्वक काही मंडळींनी या ठिकाणी लावलेलं आहे. खरं तर आमचा सगळ्यांचा एक प्रयत्न होता की कर्मचाऱ्यांच्या हितासाठी उभा राहिलेली ही संस्था कर्मचाऱ्यांच्या प्रयत्नातून बिनविरोध होईल अशी अपेक्षा होती. वास्तविक 8 जणांनी 10 ठिकाणी उभा राहणं आणि लोकहिताच्यासाठी, कर्मचाऱ्यांच्या हितासाठी त्या इलेक्शनच्या खर्चाला कात्री न लावता ही संस्था अभेदपणे बिनविरोध होणं ही काळाची गरज होती. परंतु अनेक वेळा ज्या ज्यावेळी संस्थेच्या हिताची भूमिका येते त्यावेळी हीच मंडळी संस्थेच्या विरोधात जाणीवपूर्वक काम करत असतात आणि हे ज्ञात आहे. सगळ्या जिल्ह्यातल्या सगळ्या प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये जावा, सगळ्या पंचायत समितीमध्ये जावा की कर्मचाऱ्यांच्या हितासाठी काम करणारी मंडळी कोण आहेत. खरं तर हे पॅनेल पाहिलं तर अतिशय अभिमान वाटावा असं हे पॅनेल आहे. सर्व क्षेत्रामध्ये ज्या ज्या संघटनेमध्ये काम करणारी मंडळी आहेत ते अतिशय पारदर्शी आणि निरपेक्षपणे कर्मचाऱ्यांच्या हितासाठी जी काम करणारी मंडळी आहेत ती आज ह्या सगळ्या पॅनेलच्या रूपानं या जिल्ह्यामध्ये आपल्या पुढं आणलेली आहेत. खरं तर ही इलेक्शन लादण्यामध्ये ज्यांचा वाटा आहे आणि ज्यांना उमेदवारीही उभा करता आली नाहीत ती मंडळी आज लोकांच्या पुढं काय जाऊन सांगतायत मला माहीत नाही. वास्तविक त्यांना जर संस्थेच्या हिताची आणि कर्मचाऱ्यांच्या हिताची जर थोडंसं जर वाटली असती तरीही या पॅनेलमधून त्यांनी पाठिंबा देऊन या ठिकाणी या पॅनेलच्या पाठीमागं उभा राहिले असते. पण असो, शेवटी इलेक्शन आहे. इलेक्शनमध्ये सर्व तंत्र वापरून आमच्या या श्रीदत्त पॅनेलच्या रूपानं आमचे सगळे कार्यकर्ते, सगळ्या प्राथमिक आरोग्य केंद्र, सगळ्या पंचायत समिती, प्रत्येक कर्मचाऱ्याला भेटून आज अंतिम प्रचाराच्या दिवसाच्या निमित्तानं आम्ही या ठिकाणी दत्त महाराजांच्या समोर आणि जिल्हा परिषदेच्या प्रांगणामध्ये या ठिकाणी समारोप करत असताना इतकंच सांगेन की या जिल्ह्यामध्ये कर्मचाऱ्यांच्या हितासाठी राहिलेली जवळजवळ 58 वर्ष या ठिकाणी दिमागात असणारी संस्था पुन्हा एकदा वाचवण्यासाठी नवी पिढी या ठिकाणी आपला आशीर्वाद मागण्यासाठी जिल्ह्यामध्ये येते. आपण भरभरून असे आशीर्वाद द्या की ही संस्था उद्याच्या काळामध्ये कर्मचाऱ्यांना स्वाभिमान वाटावा, अभिमान वाटावा अशी उभा करतील. याबद्दल सगळे उमेदवार पाहिले तर तुम्ही सगळ्याकडं कटाक्षानं नजर टाकली तर हे सगळे उमेदवार जिल्हा परिषदेच्या कॅम्पसमध्ये आपापल्या रूपानं अत्यंत परिचित असणारे आणि पारदर्शी काम करून लोकांच्यामध्ये जाणारे हे अतिशय चांगले उमेदवार या ते पॅनेलच्या वतीने निवडलेले आहेत. खरं तर या भूमिकेसाठी जे नको होतं ते लादण्यामध्ये ती मंडळी यशस्वी झालेली आहेत, परंतु कर्मचाऱ्यांच्या हितासाठी ही संस्था पुन्हा एकदा सत्ताधारी पॅनेलच्या नेतृत्वाखाली उभा करून भरघोस मतानंही उद्या विजय होणार आहे, यामध्ये कुठलीही आमच्या मनामध्ये शंका नाही. निश्चितपणानं उद्याची इलेक्शन एकतर्फी आम्ही या ठिकाणी जिंकतोय असा आत्मविश्वास मला जिल्ह्यामध्ये फिरल्यानंतर, सगळ्या कार्यकर्त्यांची मनोगत घेतल्यानंतर आलेला आहे. त्यामुळं श्री दत्त पॅनेलच्या पाठीमागे मी जिल्ह्यातील सर्व कर्मचाऱ्यांना विनंती करतो की आपल्या आपल्यातले हेवेदावे बाजूला ठेवून कर्मचाऱ्यांच्या हितासाठी ही संस्था एकमुखी या श्रीदत्त पॅनेलच्या कबशीच्या चिन्हाबरोबर आपल्या सर्वांनी मतदान करून या पॅनेलला भरघोस मताने विजय करावं अशा पद्धतीची विनंती आपल्या या ठिकाणी करतो.
आमच्या सर्वांचे मार्गदर्शक नाना, आमचे पॅनल प्रमुख अशोकदादा, एस एल कुंभार साहेब यांनी आमच्यावर जो विश्वास सार्थ ठेवून आम्हाला उमेदवारी दिलेली आहे, त्या विश्वासाला सार्थ राहून आमचा हा तरुण मंडळींचा ग्रुप सदरची निवडणूक पूर्ण विश्वासानं आणि प्रत्येक कर्म आपल्या सभासदांचा विश्वास सार्थ ठरवण्यासाठी येणाऱ्या निवडणुकीला सामोरी जात आहे. आमच्यावर आता नानांनी सांगितल्याप्रमाणे वेगवेगळ्या जबाबदारी, नानांनी आत्ताच सांगितलं की तुम्ही निवडून आला आहात आणि तुम्हाला हे हे काम करायचं आहे. नानांनी आम्हाला एक रचना करून दिलेली आहे की या पद्धतीने काम झालं पाहिजे, कोणताही सभासद आपल्या समोरून ह्याच्या म्हणजे त्याचं काम न होता परत गेला नाही पाहिजे, यासाठी कटाक्षानं लक्ष देण्यास नाना आम्हाला नानांनी कटिबद्ध राहण्यास सांगितलेलं आहे आणि त्यांचा हा सर्वांचा आमच्यावरचा विश्वास आम्ही सार्थ ठरवणार आहोत. सर्वांना मी या समूह माध्यमातून एकच विनंती करतो की आम्हाला दिनांक 15 जून रोजी रविवारी सकाळी 8 ते 4 या वेळेत सर्व आमच्या जिल्हा परिषद कर्मचारी कोऑपरेटिव्ह संस्थेच्या सभासदांनी मतदान करावं आणि कबशी या चिन्हाला भरघोस मतानं निवडून द्यावं ही विनंती. धन्यवाद.
श्री दत्त सहकार पॅनलचे आम्ही सर्व उमेदवार वडीलधाऱ्यांनी दिलेल्या आश्वासनाप्रमाणे आणि त्यांनी दिलेल्या शिकवणुकीप्रमाणे आम्ही ह्याच्यामध्ये सोसायटीमध्ये निवडून आल्यानंतर त्यांच्या आशीर्वादाने आम्ही व्यवस्थित काम करू व सर्व सभासदांना त्यांच्या त्यांच्या हक्काप्रमाणे किंवा त्यांच्या गरजेप्रमाणे त्यांना सोयी सुविधा देऊ, हीच एवढी मी आमच्या महिला ह्याच्याप्रमाणे मी तुम्हाला हे वचन देते व ग्वाही देते.
आपल्या जय दत्त सहकारी पॅनेलची 2025 ते 2030 या पंचवार्षिकची निवडणूक लागलेली आहे. आपले उद्या शनिवार आहे, परवा दिवशी रविवारी सकाळी मतदान होणार आहे. या निवडणुकीच्या दरम्यान ज्या काही गेल्या आठवड्यात घडामोडी झाल्या त्या घडामोडीमध्ये जास्त विश्लेषण न करता जे आत्ताचे उमेदवार आहेत त्या उमेदवारामध्ये जिल्हा परिषद कर्मचारी युनियन, जिल्हा परिषद कर्मचारी लिपिकवर्गीय संघटना, लेखा कर्मचारी, आरोग्य कर्मचारी, कॉन्ट्रॅक्ट कर्मचारी, परिचर संघटना या आमच्या युनियनच्या मदर संघटनेच्या अंडरमध्ये किंवा इतर सर्व संघटना एकत्रित येऊन हे पॅनेल तयार केलेलं आहे. त्यामुळे कोणत्याही परिस्थितीत हे इलेक्शन हे 99% म्हणण्यापेक्षा 101% हे इलेक्शन आम्ही जिंकणार आहे, हे यामध्ये गॅरंटी आहे. फक्त कुणीही गाफील न राहता उद्या रविवारी सर्वांनी आपापल्या आम्ही या पद्धतीने नियोजन करतो, रविवारी आपण यावं. सर्व संघटना समन्वय समितीच्या वतीनं हे पॅनेल उभं आहे आणि आपण सर्वांनी याला मतदान करून एक विश्वास दाखवावा आणि पुढील पंचवार्षिकच्या इलेक्शनच्या निमित्तानं संधी या नवीन उमेदवारांना द्यावी अशी मी सर्वांना विनंती करतो.
यूट्यूबवर सर्च करा तिसरा डोळा. तिसरा डोळा चॅनलला सबस्क्राईब करा.